चांगली संगत आणि मनाशी उच्च ध्येय बाळगणारे नेहमी यशस्वी होतात. प्राध्यापक गणेश करे पाटील. सोलापूर जिल्हा प्रतिनिधी दत्ता ठोंबरे. डॉक्टर हेडगेवार माध्यमिक विद्यालय, गौंडरे, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर या विद्यालयातील इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभाच्या निमित्ताने तसेच गेल्या वर्षीचे इयत्ता दहावीमधील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभाचे वेळेस बोलत होते. पुढे बोलताना ते म्हणाले की, जर तुमचं भविष्य उज्ज्वल करायचं असेल तर चांगली संगत आणि मनाशी मोठं ध्येय ठेवा, यश तुम्हाला नक्की मिळेल. यावेळी अनेक विद्यार्थ्यांनी इयत्ता दहावीमधील विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी शुभेच्छा दिल्या. प्राध्यापक गणेश करे पाटील यांच्यातर्फे दरवर्षी दिल्या जाणाऱ्या इयत्ता दहावीमधील गुणवंत विद्यार्थ्यांना रोख बक्षिसे देण्यात आली. यात प्रथम क्रमांक कुमारी श्रुती हनपुडे तीन हजार रुपये, द्वितीय क्रमांक मयंक गायकवाड दोन हजार रुपये, तृतीय क्रमांक स्वप्नील पारेकर एक हजार रुपये आदींचा समावेश आहे. यावेळी एन एम एम एस परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेल्या पंचवीस गुणवंत विद्यार्थ्यांना व त्यांच्या आईवडिलांसोबत प्रमाणपत्र व गोल्ड मेडल देऊन गणेश करे पाटील यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. यावेळी इयत्ता नववीमधील विद्यार्थिनी यशस्वी काळे, समीक्षा मुसळे, साक्षी करे या विद्यार्थिनींनी आपले मनोगत व्यक्त करून दहावीच्या विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी शुभेच्छा दिल्या. तर दहावीमधील विद्यार्थ्यांनी कुमारी स्वामिनी कदम व आश्लेषा कदम यांनी शाळा व शिक्षक यांच्याबद्दलची कृतज्ञता व्यक्त केली. विद्यार्थी म्हणून विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळावी, विद्यार्थ्यांना मिळवलेल्या यशाचं कौतुक व्हावं म्हणून दरवर्षी वेगवेगळे उपक्रम राबवून त्यांना प्रोत्साहित केलं जातं. या कार्यक्रमासाठी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी यश कल्याणी सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक गणेश करे पाटील यांनी स्वीकारले, तर प्रमुख पाहुणे म्हणून फिसरे गावचे उद्योजक भरतभाऊ अवताडे तसेच शिक्षण विस्तार अधिकारी सुग्रीव नीळ, केंद्र प्रमुख श्री रामे सर, या प्रशालेचा माजी विद्यार्थी उद्योजक बंटी जाधव, गौंडरे गावचे सरपंच सुभाष नाना हनमुडे हनपुडे, संस्थेचे अध्यक्ष म्हणून उमराव बापू रणमोडे, गौंडरे गावचे माजी पोलीस पाटील देवीदास पाटील, रयत शिक्षण संस्थेचे भोसले सर, माजी विद्यार्थी कॉम्प्युटर इंजिनियर कृष्णा दौंड, राहुल शेळके, फक्कड तात्या पाटील यांनी प्रमुख पाहुण्यांना स्थान स्वीकारले.
या कार्यक्रमासाठी गौंडरे गावातील व पंचक्रोशीतून विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रशालेचे आदर्श मुख्याध्यापक श्री सांगडे तसेच सहशिक्षक Ranmode sir, Jagdale sir, Pawar sir, Gaikwad sir, Nale sir, Gopane sir, Khade sir, सौ प्राध्यापक प्रेरणा अंबारे मॅडम, नील सर व शिक्षकेतर कर्मचारी पोपट मांढरे व भास्कर वायकुळे या सर्वांनी प्रयत्न केले. आलेल्या सर्व पालकांचे शेवटी गोपने सर यांनी सर्वांचे आभार मानले.
आमच्या चॅनलवर अशाच नवनवीन बातम्या ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.